उद्योगधंदा म्हटला का नफा तोटा ही गोष्ट आलीच. मग तो शेती व्यवसाय असो किंवा एखादी कंपनी असो, फाईव्ह स्टार हॉटेल असो, किराणा व्यवसाय असो, पण उद्योगधंदा म्हटला का नफा तोटा येतो. पण अनुभवातून, माहिती मार्गदर्शनातून आपण कशा पद्धतीने त्याला यशस्वी बनवू शकतो, चांगल्या पद्धतीने लाईफ टाईम पैसा कसा कमवू शकतो. कुक्कुटपालन हा आता सध्या शेतीचा प्रमुख जोडधंदा बनलेला आहे. त्याच्यामध्ये देशी कुक्कुटपालन हे आज जास्त जोर धरत आहे. डिमांड पण चांगली आहे, लोकांना त्याचे महत्व कळायला लागलेले आहे. आज प्रत्येक दुकानावरती, गावात, सिटीत, शहरात याचं चिकन आपल्याला भेटतंय. पण याचं गणित कसं सांभाळायचं, चांगल्या पद्धतीने नफा कसा जनरेट करायचा, आपण तावा तावा ते कुक्कुटपालन करतो, ना मार्केटिंग ना सेल्स ना पैसा बनवता येत ना व्यापाऱ्याची लाईन. हा एक मागा व्हिडिओ टाकला होता आपण आणि त्याच्यामध्ये सांगितलं होतं की कशा पद्धतीने हे गणित जुळवायचं, नफा कसा जनरेट करायचा, विक्री व्यवस्था काय असावी, कशा पद्धतीने आपण लाख रुपये सुद्धा महिन्याला कमवू शकतो, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपण चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत चला, लाईक करत चला, आमचा उत्साह वाढवत चला. आणि काही कमेंट वगैरे असतील तुमच्या, काही प्रश्न असतील तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता किंवा मेसेज पण करू शकता. तर ज्यांना कोणाला कुक्कुटपालन करायचे करताय, चिक्स पाहिजे असेल, कावेरी, सोनाली, बॉयलर, तर चिक्स पण आपल्याकडे मिळतात. नामवंत नाव म्हणजेच अहिल्या ॲग्रो मनमाड, बरोबर आहे की नाही? तुम्ही पण चिक्स कधीतरी आमच्याकडून घेतले असतील आणि नवीन पाहिजे असेल तरी तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. तर महत्वाचा मुद्दा, कंपनी असो, छोटा मोठा उद्योग व्यवसाय असो, त्यात पैसा हा जनरेट होतो, पैसा हा येतो सेल्स म्हणजे विक्री व्यवस्था. आणि विक्री व्यवस्था ही प्रत्येकाला ठामपणे बनवावी लागते. मग ती कंपनी असेल, शेती असेल, घेणारा कोण आहे, माझा कस्टमर कोण आहे, मी कशा पद्धतीने त्याच्यापर्यंत पोहोचू शकतो, मार्केटिंग कसं करतात, त्याचे माध्यम काय आहे, कस्टमर माझा कोण आहे, कस्टमर जोडणे ही महत्वाची गोष्ट आहे. मग प्रोडक्ट कुठलाही असू द्या, समजा आपल्याला एक कोंबडी विकायची, मग ती आपण कोणाला विकतो? डायरेक्ट खाणाऱ्याला म्हणजे ग्राहकापर्यंत देतो, एखाद्या दुकानदाराला देतो, एखाद्या ट्रेडरला देतो, होलसेल व्यापाऱ्याला देतो. तर याची खर्चाची ताळेबेरीज मांडून नफा कसा जनरेट करायचा आणि आजची मार्केटची सिच्युएशन काय आहे. तर पहिला मुद्दा आपण बघणार आहोत की किती रुपयामध्ये कोंबडी तयार होते. मग मला कावेरी, सोनाली तयार करायची आहे तर कावेरी सर्वसाधारण एक 150 ते 160 रुपयामध्ये 1.5 किलो कशी बनते हे तुम्हाला मी सांगतो. तर महत्वाचा पॉइंट आहे, की कॉस्टिंग आणि विक्री, मग विक्रीतून मी लाख रुपये महिना कसा कमवू शकतो, तर याचं गणित तुम्हाला शेवटपर्यंत कळणार आहे मित्रांनो. जर तुम्ही इच्छुक असाल, करत असाल, करण्याची तयारी असेल किंवा रुटीन चालू असेल तर हा व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे. व्हिडिओला शेअर करा. तर मित्रांनो, एक कोंबडी तयार व्हायला पाहिजे कमीत कमी एक 150 रुपयामध्ये. मग ती कशी तयार होईल किंवा जास्तीत जास्त 160 रुपयामध्ये. मग एका कोंबडीला खाद्य किती लागतं? जसा बॉयलरचा FCR 1 kilo वजन येण्यासाठी 1.6, मग तो थोडा 100 ग्रॅम प्लस मायनस. तसा गावरानचा रेशो आहे 2.5, म्हणजे 2.5 किलो फीडमध्ये ती कोंबडी 1 किलो ही बांधणारच.
हा 466 ग्रॅम आहे. 465 ग्रॅम. बघा किती वजन आहे.
पण फीड क्वालिटीचं पाहिजे, उत्तम पाहिजे, चांगल्या दर्जाचं पाहिजे. मग तुम्ही रेडीमेड घ्या कंपनीचं किंवा स्वतः बनवा. त्याचे पण बरीचशी माहिती आपण व्हिडिओमध्ये बऱ्याचशा दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला, किंवा आपली कावेरी गावरानची प्लेलिस्ट आहे त्याच्यामध्ये पण ही माहिती उपलब्ध आहे. फीड कसं बनवायचं, त्याचा फॉर्म्युला काय असतो, तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओची लिंक मिळेल. तर 2.5 किलोमध्ये 1 किलो पक्षी होतो. मग आपल्याला 1.5 किलो बनवायचं आहे तर त्याला कमीत कमी 3 किलो 750 ग्रॅम फीड लागतं. मग ते 100 ग्रॅम प्लस मायनस क्वालिटीवरती होऊ शकतं. मग आता 3.75 किलो फीड केवढ्याचं झालं? आजचा फीडचा रेट आहे 32 रुपये, म्हणजे 1580 ते 1600 रुपयाला बॅग आपल्याला पडते, बरोबर. हे जर आपण स्वतः घरी बनवला तर मका, सोया, DOC कंपन्यांकडे मसाले, हे सगळ्या गोष्टी उपलब्ध आहे. तर तेच आपल्याला कमीत कमी 4 रुपये कॉस्ट, 5 रुपये कॉस्ट वाचू शकते, म्हणजे 26, 27, 28 या रेंजमध्ये पडू शकतं. म्हणजे किलोला जर आपण 5 रुपये वाचवले तर 3.75 किलोला आपण कमीत कमी 17.5 रुपये वाचवू शकतो. तर मग एकूण फीड किती लागतं 1.5 किलो कोंबडी करायला? 120 रुपयाचं फीड तुम्हाला लागतं मित्रांनो. 100 ग्रॅम प्लस मायनस धरा तुम्ही. त्यानंतर 20, 22, 24, 18, 17 अशा रेंजमध्ये चिक्स रेट असतात. मग एक 20 रुपये आपण धरला तर 120चं फीड आणि 20 किती झाले? 140 रुपये. 140 रुपये झाले, बरोबर. मग आता याच्यामध्ये अजून आपण ॲडिशनल 10 रुपये मॉर्टॅलिटी वगैरे, ॲडिशनल कॉस्ट, मजुरी अशी धरली आणि एक्स्ट्रा आपण 10 रुपये मेहनत, मजदूर काय असेल XYZ खर्च, असे 160 रुपये आपण जर धरले तर 1.5 किलो पक्षी हा तुमचा बनणार. मग आता पक्षी तयार झाला, याला विकायचं कुठं? मग विकायचं कुठं तर हा प्रश्न सरासरी पहिले माणसाच्या डोक्यात येतो, पण त्याच्यावरती कार्यवाही करत नाही. आता आम्हाला फोन येतात, बरेचसे लोक सांगतात, सर माझा पक्षी विकायला आलाय, 1.5 किलो झालाय, 1.25 किलोचा झालाय, पण मला विकायचंय, घेणार का तुम्ही? कुठूनही फोन येतात, पुन्हा जिल्हा असेल, मुंबई असेल, म्हणजे ज्या ठिकाणी कुक्कुटपालन होतं तिथून. आलं लक्षात? तर महत्वाचं, तुम्ही 2.5-3 महिन्यापर्यंत काय करता, मग तुम्ही किती चिकन शॉपवाल्यांना भेटले, किती ट्रेडर लोकांचे नंबर जमा केले. दिवसाला एक नंबर काढला तर तुम्ही 70, 75 ते 90 दिवसात 75 नंबर घेऊ शकता. पण मिनिमम तुम्हाला 5 लोकांची गरज आहे. मग ते 5 लोक कोण पाहिजे? तर जसं कोणी गावात राहत असेल, कोणी शहराजवळ राहत असेल, तालुक्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या जवळ, जिल्ह्याच्या जवळ, तर आसपास जर बघितलं तर प्रत्येकाच्या जवळपास मिनिमम 50 दुकानं तुम्हाला 30-40 किलोमीटरच्या एरियामध्ये मिळतील. मग आपल्याला साधा मोटरसायकलवरती जरी पक्षी पोहोचवायचा आहे तर आपण 25-30 पक्षी 50 पक्षापर्यंत इझी पोहोचवू शकतो. मग 50 दुकानदारांना जर तुम्ही भेटले तर त्याच्यापैकी अर्धे दुकानदार सापडतील की जे कावेरीचा सोनालीचा माल विकतात. तर हे कॅल्क्युलेशन आपण कावेरीचं सांगतोय. मग आज त्यांना जो माल येतोय तो 180 ते 200 रुपये ह्या रेटनं ट्रेडरवाला गाडीवाला पोच देतोय. पण तुम्ही जर सायकल पद्धतीनं हे कुक्कुटपालन केलं तर याच्यामध्ये तुम्हाला दर महिन्याला 1000 बॅच 1000-1200 पक्षी विकता येईल. मग आता आपण 50 दुकानदारांना भेटलो, 2 दिवस वेळ काढला, दुकानावर भेटलो, नंबर घेतला, याच्यातले 5 लोक जर तुम्ही चॉईस केले, 5 लोकांचं तुमचं कनेक्ट झालं, डील जर झाली तर 100% हे 5 लोक रेग्युलर तुमच्याकडून माल घेतील. डेली 10 पक्षी म्हणजेच 50 पक्षी 5 दुकानदारांना जर तुम्ही दिले तर डेली 50 पक्षी तुमचे जाणार आहे. 5 दिवस सुट्टीचे सोडून द्या, 5 दिवस सोमवार गुरुवार सोडून द्या, 10 दिवस म्हणजे 20 दिवसात जर 50 पक्षी प्रति दुकान म्हणजे 5 दुकानांना 10-10 याप्रमाणे कोणी 15 पण घेईल, कोणी 8 पण घेईल, कोणी 5 पण घेईल, असे 50 पक्षी सरासरी आपण 5 दुकानांना दिले 10-10 पक्षी. मग 20 दिवसात किती गेले महिन्याच्या? 1000 पक्षी झाले मित्रांनो, बरोबर. मग सरासरी आपण एक रेट त्यांना ठरवून दिला 180 रुपये किलो, बरोबर. मग 180 रुपयाने जर माल गेला तुमचा तर 180 रुपयाने 1.5 किलोचे पैसे किती झाले मित्रांनो? एका पक्षाचे पैसे होतात तुमचे किती? 180 आणि 90 किती झाले? 270 रुपये झाले, बरोबर. मग 1000 पक्षी जर तुम्ही विकले तर 2,70,000 रुपये तुमचे बनले. मग आपण कॅल्क्युलेशन काढलं, एका पक्षाला 160 रुपये खर्च आला, प्लस मायनस तुम्ही 10 रुपये धरू शकता, कॉस्ट वाचवू शकता. मग 1000 पक्ष्यांना तुम्हाला खर्च आला मित्रांनो 1,60,000. मग 1,60,000 मायनस तुमचे 2,70,000 रुपये बनले, त्यामध्ये 10,000 परत एक्स्ट्रा कमी करू आपण, म्हणजे किती राहिले? 1,10,000 तुमचे राहिले 2,70,000 मधून. मग 2,70,000 मधून 10,000, 1,60,000 गेले, अजून 10,000 खर्च गेले, 1,70,000 गेले, म्हणजे 1 लाख रुपये महिन्याला तुम्ही कमवू शकता. मग आता तुम्ही म्हणाल 3 महिन्यात तर पक्षी तयार व्हायला जातो. मग आता ही सायकल तुम्हाला चालवायची, दर महिन्याला तुम्ही 1000 पक्षी टाकायचे, म्हणजे सरासरी वर्षभरात तुमच्या 10 बॅचेस या निघल्या पाहिजे. श्रावण महिना, गणपती वगैरे सोडून द्या. मग आता ह्या 10 बॅचेस जर निघाले, प्रति कॅल्क्युलेशन 1 लाख रुपये जर तुमचं बसतं तर वर्षाकाठी 10 लाख रुपये तुम्ही कमवू शकता. मग याच्यासाठी तुमच्याकडे भांडवल पाहिजे, जागा, शेड वगैरे, किमान 2,500 ते 3,000 स्क्वेअर फूट शेड पाहिजे आणि दर महिन्याला तुम्ही ब्रूडिंग करून पक्षी हा टाकायचा, पुढचा पक्षी विकत चालायचा. हे सगळं जर यंत्रणा व्यवस्थित जर बसवली आणि एक कन्सिस्टन्सीनं, मेहनतीनं, सायकल पद्धतीनं तुम्ही 10 महिने म्हणजेच 12 महिने तुम्ही रेग्युलर जर काम केलं तर 10 लाख रुपये तुम्ही 100% कमवू शकता. आणि ही गोष्ट अवगत केली आपण अनुभवातून, माहितीतून, जे कॉन्टॅक्ट आहे, जो व्यवसाय आपण करतोय याच्यातून. मग तुम्ही दुकानदारांना कॉन्टॅक्ट करा व्यापाऱ्याला दिल्यापेक्षा. सोयीस्कर पद्धत म्हणजे जर कुणाची 10,000 गुलामी करायची असेल तर एक लोक 10 लाखाचा धंदा करतील, 1 कोटीचा करतील, 50 लाखाचा करतील, ज्याची जशी कॅपॅसिटी तशी. पण तुमची कॅपॅसिटी मिनिमम एक 3000 पक्षी सांभाळायची जर तुम्ही तयार केली आणि एक 2.5 लाख रुपयापर्यंत जर भांडवल तुमच्याकडे असेल, शेड असेल, म्हणजे सगळा शिंगर तुमचा हा 5 लाखामध्ये उभा राहतो नवीन करायचा असेल तरी, बरोबर. पण एक जुनं शेड असेल, जुन्या पद्धतीने तुम्ही करत असाल, बॉयलर करत असाल आणि जर बॉयलरमधून तुम्हाला 30-40 हजार पर बॅचला, म्हणजेच 5 बॅच तुम्ही काढल्या तर 4 5 20, 2 लाख रुपये कमवू शकता. पण जर 10 लाख 12 लाख तुम्हाला कमवायचं असेल तर ह्या व्हिडिओच्या पद्धतीने जर तुम्ही गेले तर 100% वर्षाकाठी तुम्ही 10 लाख रुपये कमवू शकता. फक्त आणि फक्त 5 दुकानदार तुम्ही हाताशी धरा. कुठल्याही कंपनीचं प्रोडक्ट तयार झालं तर ते विक्रीसाठी त्याला कस्टमर लागतो, मग ते तुम्ही आपण आहोत. पण असे काही डीलर डिस्ट्रीब्युटर असतात प्रत्येक कंपनीचे की एवढा माल हा यांच्याकडे कंपल्सरी जाणार, ते तेवढा घेणार, पेमेंटचं शेड्यूल ते ठरलेलं असतं, त्या पद्धतीने ते पेमेंट घेणार. अशा पद्धतीने जर कंपनी कारभार करू शकते, तुम्हीही कारभार करू शकता आणि हा कारभारच तुम्हाला यशस्वीकडे, चांगला उद्योजक बनण्याकडे घेऊन जाऊ शकतो. तर कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्कीच कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करत चला. आणि जर कोणाला चिक्स वगैरे माहिती मार्गदर्शन काही लागत असेल तर नक्कीच आम्हाला दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअपला संपर्क करा किंवा कॉलवरती संपर्क करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.